worldwar2 हे इतिहासातलं सर्वात मोठं युद्ध होतं. पण तुम्हाला माहिती आहे का इतिहासातलं सगळ्यात छोटं युद्ध कोणतं होतं? नाही ना? सांगते. तर जगातील सर्वात छोटं युद्ध होतं अँग्लो झांझिबार युद्ध. हे युद्ध युके आणि झांझिबारमध्ये झालं होतं. हे युद्ध कसं झालं बघूया. तर झांझिबार आयलँड हा ओमान पासून इंडिपेंडंट झाल्यानंतर ब्रिटिशांना वाटलं की या आयलँडला कोणीतरी दुसऱ्याच ताब्यात घेईल, म्हणून ब्रिटिशांनी डिक्लेअर केलं की हा आयलँड युनायटेड किंगडमच्या ताब्यात आहे. त्यावेळच्या सुलतानाने ब्रिटिशांचं हे अग्रीमेंट मान्य तर केलं, पण 25 ऑगस्ट 1896 ला सुलतानाचा मृत्यू झाला आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी सुलतानाच्या मुलाने ती जागा घेतली आणि ब्रिटिशांसोबतचं अग्रीमेंट रद्द केलं. यानंतर ब्रिटिशांनी त्यांना अल्टिमेटम पाठवलं की जर तुम्ही सरेंडर नाही केलं तर झांझिबारच्या रॉयल नेव्हीवर ओपन फायर केलं जाईल आणि असंच घडलं. हे अल्टिमेटम एक्सपायर झाल्यानंतर ब्रिटिशांच्या 5 जहाजांनी झांझिबारवर अटॅक केला. त्यानंतर 38 मिनिटांनी झांझिबारकडून सरेंडर केलं गेलं आणि हे छोटं युद्ध संपलं. अशाच माहितीसाठी फॉलो करायला विसरू नका.